हम तुम्हारे साथ हैं. मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं.
राज ठाकरे यांना नांदेडमध्ये मराठा आंदोलकाच्या रोषाचा सामना करावा लागला. राज ठाकरे यांच्या ताफ्यासमोर मराठा आंदोलकांनी घोषणा दिल्या. लातूर दौऱ्यानंतर राज ठाकरे नांदेडमध्ये पावणे सात वाजेच्या सुमारास पोहोचले. राज ठाकरे यांचा आजचा मुक्काम नांदेडमधील शासकीय विश्रामगृहातच होता. सकाळी ते कार्यकर्त्यांशी संवाद साधणार होते. मराठा आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. मात्र अचानक राज ठाकरे यांच्या मुक्कामाची व्यवस्था शासकीय विश्रामगृहातून विमानतळ रोडवरील एका खाजगी हॉटेलमध्ये करण्यात आली. अचानक त्यांचा मुक्काम का बदलण्यात आला हे समजू शकले नाही. राज ठाकरे यांचा ताफा हॉटेलमध्ये जाण्यासाठी विश्रामगृहाबाहेर पडताना काही युवकांनी घोषणाबाजी सुरू केली. ताफ्यासमोर येऊन घोषणाबाजी करण्याचा प्रयत्न त्यांनी केला, पण उपस्थित पोलिसांनी त्यांना आवरले. एक मराठा लाख मराठा, जरांगे पाटील आगे बढोच्या घोषणा त्यांनी दिल्या. राज ठाकरे यांचा ताफा हॉटेलकडे रवाना झाला. मनोज जरांगे पाटील हे प्रामाणिकपणे आंदोलन करत आहेत. राज ठाकरे यांची त्यांच्यावर बोलण्याची पात्रता नाही, अशी प्रतिक्रिया संतप्त आंदोलकांनी दिली.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. आरक्षण आमच्या हक्काचं. त्या माणसाचा त्याग आहे. आमच्या हक्काचं. त्या माणसाचा समाजासाठी संघर्ष आहे. त्या माणसावर बोलते का राज ठाकरे? कोण राज ठाकरे हा? त्या राज ठाकरेला बोलायचा अधिकार नाही मराठा समाजावर. यांचं कर्तृत्व यायला नाव अगोदर. जरांगे पाटलांनी आतापर्यंत जरांगे पाटलांनी जे केलं ते करून दाखवा मला या नावावर.
आहात आणि तुमचं नाव काय आणि कशासाठी निषेध काय?
मी एक मराठा सेवक आहे, जातीवंत मराठा आहे. अशा राजकारणाला भिडायला नाहीये. राज ठाकरेची लायकी नाही मनोज जरांगे पाटलावर बोलायची. मागच्या अकरा महिन्यापासून मनोज जरांगे पाटील ज्या पद्धतीने आंदोलन चालवायला घेतलं त्याच्यामध्ये प्रामाणिकता आहे, इमानदारी आहे, समाजासाठी त्यांचं सॅक्रिफाईस आहे. तीनदा मृत्यूच्या दाढून बाहेर आलेला माणूस आहे, त्यांच्यावर बोलायची यांची पात्रता आहे? स्वतः ठाकरे घराणे दाखवायचं, सोकाल राजकारण करायचं आणि एका सर्वसामान्य एका युवकावर बोलायचं, प्रामाणिकपणाने काम करणाऱ्या तरुणावर बोलायचं, यांची पात्रता नाहीये. जर राज ठाकरे खरे असले असते ना तर आतापर्यंत मराठा समाजाला जे आहे ते पाठीबांधून मोकळे झाले असते. जेव्हा बघल तेव्हा मराठा समाजाच्या विरोधात राजकारण, जेव्हा बघल तेव्हा.
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
का?
एक मराठा तुम्हारे साथ है.
अरे मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
चतुर्थी प्युअर व्हेज रेस्टॉरंट अल्पावधीतच नांदेडकरांच्या सर्वाधिक पसंतीचे ठरलेले प्युअर व्हेज रेस्टॉरंट. तब्बल सात हजार स्क्वेअर फूट प्रशस्त जागेमध्ये दर्जेदार सुविधा असलेल्या रेस्टॉरंटमध्ये रुचकर जेवणाचा आनंद घ्या.
रेस्टॉरंटला मिळालेल्या यशानंतर ग्राहकांची मागणी पूर्ण करण्यासाठी आता हॉटेल चतुर्थी सुरू करत आहे सकाळचा स्पेशल नाश्ता येत्या चोवीस जुलैपासून. रेस्टॉरंटच्या अनुभवी कुककडून नाश्त्याच्या special dishes, South Indian, Punjabi आणि ऑर्डरप्रमाणे नाश्ता करून मिळेल. एक वेळ नक्की भेट द्या Chaturthi pure veg restaurant, D Mart, Canal Road, Nanded.